सर्वांना नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आजची कविता आहे 41वी आणि माझ्या कवितेचं नाव आहे तुझे माझे तराने. मेघ भरल्या आभाळाचे पाऊस गाई गाणे, मोद भरल्या मनाचे ते माझे गाणे, तो तुझे माझे माझे तुझे सांगे एक तराने. पाऊस गाई हिरवे गाणी दवबिंदूंच्या कानी, शहारले तन मोहरले मन ऐकून पाऊस गाणी, तो तुझे माझे माझे तुझे सांगे एक तराने. पाऊस निथळे झाडांमधुनी रुजवून हिरव्या आठवणी, मनास होई भास तुझा अन गुणगुणते पाऊस गाणी, मनास होई भास तुझा अन गुणगुणते पाऊस गाणी, तो तुझे माझे माझे तुझे सांगे एक तराने. पाऊस सरला पाऊस नुरला जरी पाऊस ओसरला, धरतीच्या कवेत आता पाऊस खोल रुजला, श्वासामध्ये माझ्या तुझा श्वास आज विरला, तो तुझे माझे माझे तुझे सांगे एक तराने. पाऊस आणील उगवून पुन्हा पावसाचे गाणे, जसे तुझ्या भेटीसाठी मी शोधते रोज बहाणे. पाऊस आणील उगवून पुन्हा पावसाचे गाणे, जसे तुझ्या भेटीसाठी मी शोधते रोज बहाणे, तो तुझे माझे माझे तुझे सांगे एक तराने.